हा जो प्लॉट आहे, अ, जमीन जर पाहिली तर एकदम अ, अशी लालसर जमीन आहे, मुरमाड जमीन आहे, लवकरच मुरुम लागते. तर अ, गेल्या वर्षीची अवर्षणग्रस्त परिस्थिती असताना सुद्धा अ, इथं पाचट सगळं ठेवल्यामुळं जे आहे ते ऊस ठिबकवर ह्यांनी जोपासला तर ऊस पूर्णपणे तग धरून आहे. हे पाचट आच्छादनाचे जे आहे ते हे अशा पद्धतीचे फायदे जे आहे ते आपल्याला अ, एक तर दुसरा विषय जर बघितलं तर तण अजिबातच इथं उगून आलेलं नाही. तर हा पण एक महत्त्वाचा जो आहे तो फायदा हे पाचट असंच ठेवण्याचा आहे. आणि ऊस म्हणजे हे परत समजा जर पाचट नसतं तर हे ऊस मोडावा लागला असता, पाणी जास्त लागलं असतं, व्हॅपरेशन जास्त झालं असतं. तर ऊस पीक तग धरून राहिले आणि आता निश्चित जे आहे ते आता या वर्षीचा पाऊस चांगला झाला आहे, त्याच्यामुळे ह्यांना अं, ह्याचा जे आहे ते फायदाच होणार आहे. हलकी जमीन असताना सुद्धा पाचट आच आच्छादनामुळे जे आहे ते ऊस पीक तग धरून राहिलेलं आणि तण व्यवस्थापन इथं झालेलं आहे.